नमस्कार मित्रांनो दिव्य संस्कृती या चॅनलवरती आपणा सर्वांचे स्वागत आहे मित्रांनो श्रावणी शुक्रवार निमित्ताने आज आपण श्रवण करणार आहोत वैभवलक्ष्मी कथा एक फार मोठे शहर होते त्या शहरात लाखो लोक राहत होते पूर्वीच्या काळी लोक एकमेकांच्या संगतीत राहत आणि बसत उठत असत पण नव्या जमान्यात माणसाचा स्वभावच वेगळा बनलेला आहे या शहरातील सगळी माणसे आपापल्या कामातच मग्न होती काही ना तर कुटुंबातल्या माणसांचीही परवा नव्हती भजन कीर्तन भक्ती परोपकार दया माया सांस्कृतिक गोष्टीही कमी झाल्या होत्या दुराचारांना पाद नव्हता दारू जुगार रेस सट्टा व्यभिचार चोरी वगैरे अनेक गुन्हे शहरात सर्रास होत होती अशी एक म्हण आहे की हजारो निराशेच्या गोष्टीत एक अमर आशा लपलेली असते त्याप्रमाणे शहरात इतका मोठा दुराचार असूनही त्यात काही चांगली माणसेही राहत होती अशा चांगल्या माणसात शिला आणि तिचा पती यांचा संसार गणला जात होता शिला वृत्तीने धार्मिक आणि संतुष्ट होती तिचा पतीही विचारी आणि सुशील होता ती पतीपत्नी इमानदारीने जगत होती ती कधी कोणाची निंदा नालस्ती करीत नसत आणि ईश्वर भक्तीत सुखाने कालक्रमणा करीत आदर्श असा त्यांचा संसार होता आणि शहरातले लोक त्यांच्या संसारी जीवनाची वाखाणणी करताना थकत नसत शिलाचा संसार याप्रमाणे सुखात चालला होता पण म्हणतात ना कर्मगती काही निराळीच असते विधात्याचा लेख कोणी वाचू शकत नाही माणसाचे भाग्य एका घडीत राजाचा रंक बनविते आणि रंकाचा राजाही बनविते न जाणो शिलाच्या पतीला मागील जन्माचे कर्मफळ भोगण्याचे कदाचित बाकी असेल त्यामुळे त्याला वाईट संगत लागली संगतीचा परिणाम म्हणून एका रात्रीत कोट्याधीश होण्याची स्वप्ने तो पाहू लागला भलत्याच धंद्यात तो पडला आणि करोडपती होण्याऐवजी रोडपती झाला रस्त्यातील भिकाऱ्याप्रमाणे त्याची हालत झाली शहरात दारू जुगार सट्टा रेस चरस गांजा इत्यादी वाईट सवयी फैलावल्या होत्या शिलाचा पती त्याला दारूचे व्यसन जडले रातोरात श्रीमंत होण्याच्या लोभात दोस्तांच्या चिथावणीने त्याला रेस जुगार खेळण्याचा नाद लागला थोडेफार शिल्लक राहिलेले पैसे आणि बायकोचे दागिने वगैरे सर्व काही तो गमावून बसला एक काळ असा होता की आपल्या सुशील पत्नीच्या सहवासात तो आनंदात आणि मजेत राहत होता आणि ईश्वर भजनात सुखाने आपला काळ घालवित होता त्याऐवजी आता घरात दारिद्र्य आणि उपासमार आली पूर्वी सुखाने खायला प्यायला मिळत होते त्या ठिकाणी आता दोन वेळ पोटभर जेवण मिळण्याचे वांदे पडले आणि नवऱ्याच्या शिव्याखायची शिलावर पाळी आली शिला सुशील आणि संस्कारी स्त्री होती पतीच्या वर्तनाचे तिला खूप दुःख होत होते पण परमेश्वरावर भर भरवसा राखून आणि मन मोठे करून ती सर्व सहन करी अशी म्हण आहे की सुखानंतर दुःख आणि दुःखानंतर सुख हे अवश्य येतेच त्यामुळे दुःखानंतर एक दिवस सुख येईलच अशी श्रद्धा ठेवून प्रभू भक्तीत ती लीन झाली अशा रीतीने दारून दुःख सहन करता करता आणि प्रभू भक्तीत दिवस घालवता घालवता एक दिवस दुपारी तिच्या दरवाज्यात कोणीतरी येऊन उभे राहिले शिला विचार करू लागली की माझे घर दुःखाने आणि दारिद्र्याने भरलेले आहे अशावेळी माझ्याकडे कोण आले असावे बरे तरी पण आपल्या दारी आलेल्यांचे स्वागत करण्याचा आर्यधर्माचा जाण असल्यामुळे ती द... ती उठली आणि तिने दरवाजा उघडला पाहिले तो तिथे एक माताजी उभी होती वयाने ती खूप मोठी दिसत होती पण तिच्या चेहऱ्यावर अवलौकिक तेज झळकत होते तिच्या डोळ्यातून जणू अमृताचे थेंब पडत होते तिचा उमदा चेहरा करुणा आणि प्रेमाने चमकत होता तिला पाहताच शिलाच्या मनाला अपार शांती वाटली त्या माताजीला ती ओळखत नव्हती तरी पण तिला पाहताच तिचे मन आनंदाने भरून आले माताजीचे स्वागत करून तिला तिने घरात नेले आणि एकुलत्या एक फाटक्या तुटक्या चटईवर मोठ्या संकोचाने तिने तिला बसविले माताजी तिला म्हणाली काय शिला मला तू ओळखले नाहीस काहीशा संकोचाने शिला म्हणाली माताजी तुम्हाला पाहून मला खूपच आनंद झाला आहे मनाला शांत वाटत आहे असे वाटते की कित्येक दिवस ज्यांना मी शोधित आहे त्या तुम्हीच आहात पण ओळख लक्षात येत नाही माताजी हसून म्हणाली काय विसरलीस लक्ष्मीजीच्या मंदिरात दर शुक्रवारी भजन होत असते त्या ठिकाणी मी पण जात असते तिथे दर शुक्रवारी आपली भेट होते पती भलत्याच मार्गाला लागल्यापासून अत्यंत दुःखी झाली होती त्या दुःखाने ते लक्ष्मी मातेच्या मंदिरात पण अलीकडे जात नव्हती बाहेर लोकांना भेटण्याची तिला शरम वाटत होती ती आठवण करू लागली पण या माताजीला कधी पाहिल्याचे तिला आठवत नव्हते तेवढ्यात माताजी म्हणाली लक्ष्मीजीच्या मंदिरात किती चांगले भजन तू गात होतीस अलीकडे तू तिथे दिसत नव्हतीस तेव्हा मी विचारात पडले की तू हल्ली का येत नाहीस तू आजारी बिजारी तर नाहीस ना असा विचार मनात येऊन खबर काढण्याकरिता मी आले माताजीच्या या अत्यंत प्रेमळ शब्दांनी शिलाचे हृदय भरून आले तिच्या डोळ्यात अश्रू उभे राहिले माताजींच्या समोर ती हुंके देऊन रडू लागली हे पाहिल्यावर माताजी तिच्या जवळ गेली आणि तिच्या पाठीवर हात फिरवून तिचे सांत्वन करू लागली माताजी म्हणाली मुली सुख दुःख हे ऊन आणि सावलीप्रमाणे असते सुखानंतर दुःख येते आणि आणि त्याचप्रमाणे दुःखानंतर सुख येतेच तू मनात धीर धर आणि तुझे दुःख मला सांग तुझे दुःख हलके होईल आणि दुःखावर काहीतरी इलाजही सापडेल माताजीचे बोलणे ऐकून शिलाचे मन शांत झाले माताजीला ती म्हणाली माताजी माझ्या संसारात खूप आनंद आणि सुख होते माझे पतीही सुशील होते ईश्वराच्या कृपेने पैशाच्या बाबतीतही आम्ही समाधानी होतो पण दैवाचा आमच्यावर कोप झाला आणि माझ्या पतीला वाईट संगत जडली त्या संगतीत दारू जुगार रेस सट्टा चरस गांजा इत्यादी वाईट सवय तर जाऊन त्याने सर्वनाश करून घेतला आणि रस्त्यावरच्या भिकाऱ्यासारखी आमची स्थिती झाली माताजी म्हणाली मुली सुखानंतर दुःख आणि दुःखापाठोपाठ सुख येतेच म्हणूनच म्हटले आहे की कर्माची गती निराळीच असते प्रत्येक माणसाला कर्माची फळे भोगारीच लागतात तरी पण तू चिंता करू नकोस मागील कर्माचे दुःख तू आता भोगलेच आहेस तेव्हा यापुढे सुखाचे दिवस जरूर येतील तू तर लक्ष्मी माताजींची भक्त आहेस लक्ष्मी माताजी ही करुणा आणि प्रेमाचा अवतार आहे स्वतःच्या भक्ताकडे ती दयेच्या भावनेनेच पाहते तेव्हा मनात धीर धर आणि लक्ष्मी माताजीचे व्रत कर म्हणजे सर्व काही ठीक होईल लक्ष्मी माताजीच्या व्रताची गोष्ट ऐकून शिलाचा चेहरा खुलला तिने विचारले माताजी लक्ष्मी मातेचे व्रत कसे करतात ते मला सांगा ते व्रत मी जरूर करीन माताजी म्हणाली मुली लक्ष्मी मातेचे व्रत अगदी सोपे आहे त्याला वरदलक्ष्मी व्रत किंवा वैभव लक्ष्मी व्रत असेही म्हणतात हे व्रत करणाऱ्याच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होतात आणि त्याला यश सुख संपत्ती प्राप्त होते असे म्हणून माताजीने वैभवलक्ष्मी व्रताचा विधी सांगण्यास सुरुवात केली मुली वैभवलक्ष्मी व्रत तसे साधेसुधे व्रत आहे परंतु अनेक लोक हे व्रत चुकीच्या पद्धतीने करतात त्यामुळे त्याचे फळ मिळत नाहीत अनेक लोक सांगतात सोन्याच्या दागिण्याची हळद कुंकू लावून पूजा केली की ते व्रत झाले पण तसे नाही व्रत हे नेहमी विधीपूर्वक आणि शास्त्रोक्त पद्धतीनेच केले पाहिजे तरच त्याचे फळ मिळते सोन्याच्या दागिन्यांची पूजा करूनच जर त्याचे फळ मिळत असते तर सगळेचाच लखपती झाले असते खरी गोष्ट अशी आहे की सोन्याच्या दागिन्यांची विधीपूर्वक आणि शास्त्रोक्त पद्धतीने पूजा केली पाहिजे व्रताचे उद्यापन आणि पद्धतीनेच केले पाहिजे तरच वैभवलक्ष्मी व्रताचे फळ मिळते हे व्रत दर शुक्रवारी करायचे असते व्रत करणाऱ्याने स्नान करून स्वच्छ कपडे घालायचे आणि मनातल्या मनात, मनात जय लक्ष्मी माता जय लक्ष्मी माता असा जप करायचा कोणाची निंदा करायची नाही दिवा वेळी हातपाय धुवून एक पाठ ठेवून त्यावर पूर्वेला तोंड करून बसावे समोर एक पाठ ठेवावा त्यावर धुतलेला एक स्वच्छ रुमाल अंथरावा त्यावर तांदळाची लहानशी रास करावी त्या राशीवर तांब्याचा लोटा पाणी भरून ठेवावा लोट्यावर एका वाटीत एखादा सोन्याचा दागिना ठेवावा सोन्याचा दागिना नसेल तर चांदीची एखादी वस्तू ठेवावी आणि तीही नसली तर रुपयाचे एक नाणे ठेवले तरी चालते नंतर तुपाचा दिवा करून उदबत्ती लावावी लक्ष्मी मातेची अनेक स्वरूपे आहेत लक्ष्मी माता श्रीयंत्राने तर संतुष्ट होतेच तेव्हा वैभव लक्ष्मी व्रत करणाऱ्याने प्रथम श्रीयंत्राचे आणि लक्ष्मी माताच्या विविध स्वरूपांचे पूर्वक दर्शन करावे त्यानंतर हळद कुंकू लावून पूजा करावी व लाल रंगाचे फूल वाहावे सायंकाळी घरी बनविलेली एखादी गोड वस्तू प्रसादाकरिता ठेवावी ती बनविली नसेल तर गुळ किंवा साखरही चालेल त्यानंतर आरती करावी आणि अंतःकरणपूर्वक अकरा वेळा जयलक्ष्मी माता असा जप करावा नंतर प्रसाद वाटावा त्यानंतर वाटीतील दागिना किंवा रुपया काढून घ्यावा लोट्यातील पाणी तुळशीच्या कुंडात सोडावे आणि तांदूळ एका वाडग्यात पक्ष्यांना घालावे अशा रीतीने शास्त्रोक्त विधीने व्रत केल्याने त्याचे फळ अचूक मिळतेच या व्रताच्या प्रभावाने सर्व प्रकारची दुःखे दूर होऊन भरपूर धनलाभ होतो मूल नसेल तर मूल होते सौभाग्यवती स्त्रीचे सौभाग्य अखंड राहते आणि कुमारिकांच्या इच्छा सफल होतात हे ऐकल्यावर शिला अत्यंत खुश झाली ती माताजीला म्हणाली माताजी तुम्ही मला वैभवलक्ष्मी व्रताचा जो विधी सांगितलात तो मी जरूर करीन पण हे व्रत किती वेळा करायचे आणि त्याचे उद्यापन कसे करायचे ते कृपा करून मला सांगा माताजी म्हणाली अनेक लोक सांगतात की हे व्रत कसेही करावे पण हे बरोबर नाही वैभव लक्ष्मी व्रत हे लक्ष्मी मातेचे व्रत आहे ते अकरा किंवा एकवीस शुक्रवार करायचे असते जितक्या शुक्रवारांचा आपण संकल्प केला असेल तितके शुक्रवार हे व्रत करायचे व्रताच्या शेवटच्या शुक्रवारी शास्त्रोक्त विधीप्रमाणे व्रताचे उद्यापन करणे शेवटच्या गुरुवारी दर शुक्रवारी करतो त्याप्रमाणे पूजाविधी करून नारळ ओवाळायचा पण त्या दिवशी खिरीचाच प्रसाद करायचा त्यानंतर सात कुमारिका किंवा सुवासिनी स्त्रियांना हळद कुंकू लावावे आणि भेट म्हणून वैभलक्ष्मी व्रताची एक एक पुस्तिका आणि खिरीचा प्रसाद द्यायचा नंतर धनलक्ष्मी स्वरूप माताजींच्या फोटोला वंदन करायचे लक्ष्मी मातेचे हे स्वरूप वैभव प्रदान करणारे आहे मातेला वंदन केल्यानंतर मनोमन प्रार्थना करायची की हे धनलक्ष्मी माता मी अंतःकरणपूर्वक वैभवलक्ष्मी व्रत केले आहे माझे कल्याण कर माझ्या इच्छा पूर्ण कर निर्धनांना धन दे निसंतानांना संतान दे सौभाग्यवतींची सौभाग्य अखंड राहो कुमारिकांच्या इच्छा पूर्ण कर तुझे व्रत करणाऱ्यांना सुख परत दे आणि आम्हा सर्वांना सुखी कर असे बोलून लक्ष्मी मातेच्या धनलक्ष्मी स्वरूपाला वंदन करून आशीर्वाद घ्यावा माताजीच्या मुखाने वैभवलक्ष्मी व्रताच्या विधी ऐकल्यावर शिलाने डोळे मिटले आणि त्यात क्षणी मनातल्या मनात संकल्प केला की मी पण माताजीच्या सांगण्याप्रमाणे विधीपूर्वक आणि शास्त्रोक्त पद्धतीने एकवीस शुक्रवार वैभवलक्ष्मी व्रत करेन आणि शास्त्रोक्त विधीने त्याचे उद्यापन करीन मनात संकल्प केल्यावर शिलाने जेव्हा डोळे उघडले तेव्हा समोर कोणी नव्हते तिला आश्चर्य वाटले की माताजी कुठे गेली ती माताजी दुसरी कोणी नव्हती पण साक्षात लक्ष्मी माताच होती शिला लक्ष्मी मातेची भक्त होती तेव्हा आपल्या भक्ताला मार्ग दाखविण्याकरता माता त्या माताजीचे रूप घेऊन शिलाकडे आली होती दुसऱ्याच दिवशी शुक्रवार होता सकाळीच स्नान करून मनातल्या मनात, मनात। जय माता लक्ष्मी जय माता लक्ष्मी असा श्रद्धापूर्वक ती जप करू लागली दिवसभरात कोणाची निंदा नालस्ती केली नाही संध्याकाळ होऊन दिवे लागल्यावर हातपाय धुवून शिला पूर्वेकडे तोंड करून बसली पूर्वी घरात सोन्याचे दागिने पुष्कळ होते पण वाईट संगतीच्या नादी लागून तिच्या पतीने ते सर्व गहाण टाकले होते मात्र नाकातली चमकी शिल्लक राहिली होती ती काढून धुवून तिने वाटीत ठेवली समोर पाटावर रुमाल पसरून त्यावर ती तिने तांदळाची एक लहानशी रास केली तिच्यावर पाणी भरलेला तांब्याचा लोटा ठेवला त्यावर चमकी असलेली एक वाटी ठेवली नंतर माताजीने जो विधी सांगितला होता त्याप्रमाणे ती तिने वैभव लक्ष्मी व्रत केले घरात खडीसाकर होती तिचा तिने प्रसाद केला पतीला जेव्हा तो प्रसाद तिने दिला त्या क्षणापासून त्याच्या स्वभावात फरक पडू लागला त्या दिवशी पतीने तिला तिला खूप आनंद वाटला पूर्ण श्रद्धेने आणि भक्तीने तिने एकवीस शुक्रवार वैभवलक्ष्मी व्रत केले एकविसाव्या शुक्रवारी माताजीने सांगितल्याप्रमाणे व्रताचे उद्यापन करून सात स्त्रियांना तिने वैभवलक्ष्मी व्रताची एक एक पुस्तिका भेट म्हणून दिली नंतर मातेच्या धनलक्ष्मी स्वरूपातील फोटोला वंदन करून तिने मनोभावाने प्रार्थना केली की हे माता धनलक्ष्मी मी तुझे वैभवलक्ष्मी व्रत मनोभावाने आज पूर्ण केले आहे हे माता आमचे कल्याण कर आमच्या मनातील इच्छा पूर्ण कर निर्धनांना धन दे निसंतानांना संतान दे सौभाग्यवतीचे सौभाग्य अखंड राहू कुमारिकांच्या इच्छा पूर्ण कर तुझे व्रत करणाऱ्यांना सुख पुन्हा मिळवून दे आम्हा सर्वांना सुखी कर असे म्हणून लक्ष्मी मातेच्या धनलक्ष्मी स्वरूपाच्या फोटोला वंदन करून तो तिने डोळ्याला लावला अशा रीतीने शास्त्रोक्त विधीपूर्वक पूर्ण श्रद्धेने शिलाने व्रत केले आणि तात्काळ त्याचे फळही तिला मिळाले तिच्या पतीला जी वाईट संगत लागली होती ती सुटून त्याच्यात सुधारणा झाली पुष्कळ मेहनत घेऊन तो कामधंदा करू लागला लक्ष्मी वैभव वैभवलक्ष्मी व्रताच्या प्रभावाने त्याच्या अपेक्षेबाहेर त्याला नफा मिळू लागला लवकरच त्याने गहाण ठेवलेले शिलाचे दागिने सोडवून आणले घरात पूर्वीप्रमाणे सुखशांती आली वैभव लक्ष्मी व्रताचा हा प्रभाव पाहून शेजारी पाजारी स्त्रियांनी शास्त्रोक्त पद्धतीने हे व्रत करण्यास सुरुवात केली हे माता धनलक्ष्मी शिलाला जसे तू फळ दिलेस तसे सर्वांना फळ दे सर्वांच्या इच्छा पूर्ण कर सर्वांना सुखशांती दे जय माता धनलक्ष्मी मित्रांनो आम्ही अपेक्षा करतो की आम्ही सांगितलेल्या माहितीचा तुम्हाला सर्वतोपरी लाभ होईल माहिती आवडली असल्यास अस। ही माहिती तुम्ही मित्रपरिवाराबरोबर शेअर करा आणि अजूनही जर तुम्ही दिव्य संस्कृती या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला आजच सबस्क्राईब करा धन्यवाद